रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये आज मतदान होतंय. सकाळपासूनच मतदारांची आपल्याला इथे गर्दी पाहायला मिळते. न्यायालयीन प्रक्रियेमुळे प्रभाग दहाची निवडणूक इथे लांबलेली होती. तर दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा इथे पणाला लागलेली आहे. इथे मतदान सध्या होते. चार हजार दोनशे मतदार या प्रभागामध्ये आहेत. त्याचबरोबर इथे Mahayuti विरुद्ध उबाठा अशी थेट लढत होते. तर इथे आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी, पाहूया.
न्यायालयीन प्रक्रियेमुळे स्थगित झालेली रत्नागिरी नगर परिषदेच्या वॉर्ड क्रमांक दहा ची निवडणूक आज पार पडताना पाहायला मिळते. रत्नागिरीच्या न्यायालयीन प्रक्रियेमुळे ही निवडणूक जी आहे ती स्थगित झाली होती आणि ही निवडणूक आज होताना पाहायला मिळते. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर गर्दी जी आहे ती पाहायला मिळत होती. त्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेमुळे ही निवडणूक जी आहे ती काही काळासाठी लांबली होती आणि एकूण चार उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत. दोन जागांसाठी ही निवडणूक होताना पाहायला मिळते आणि एकूण सुमारे चार हजार दोनशे मतदान जे आहे ते आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या ठिकाणची निवडणूक जी आहे ती Mahayuti विरुद्ध उबाठा अशी थेट लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे आणि Mahayuti महायुतीतील भाजपचे उमेदवार म्हणून राजू तोडणकर आणि मानसी करमरकर हे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर उबाठाकडून राजाराम रहाटे आणि श्वेता कोरगावकर या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये असलेले पाहायला मिळतात. प्रभाग क्रमांक दहा मधील अपक्ष उमेदवार सचिन शिंदे आणि संपदा रसाळ राणा हे दोघांचे अर्ज जे आहे ते निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जे आहे ते बाद केले होते आणि त्याच्या विरोधात हे न्यायालयात गेले होते आणि न्यायालयानं ही निवडणूक जी प्रक्रिया जी आहे ती ज्या ज्या दोन ज्या न्यायालयात गेले होते उमेदवार त्यांच्या विरोधात जो आहे तो निर्णय दिला होता आणि निर्णय दिल्यानंतर ही प्रक्रिया जी आहे ती लांबली होती आणि आज या ठिकाणी मतदान जे आहे ते होताना पाहायला मिळतंय. सकाळपासूनच या मतदार केंद्रांवर गर्दी जी आहे ती पाहायला मिळत होती, मात्र आताच्या सत्रामध्ये जी आहे ती गर्दी थोडीफार विरळ झालेली पाहायला मिळते. Pranav Polekar, Zee Media, Ratnagiri.
Zee चोवीस तास.